आज आत्ता थोडं थांबा आणि जरा हिशेब करा. मानेवर किती ओझी घेऊन पळतोत आपण. स्वप्नांचं ओझं, महत्वाकांक्षेचं ओझं, सतत धावत पुढे जात राहण्याचं, अपडेट असण्याचं, रिलेव्हंट राहण्याचं ओझं. सगळी ओझी मानगुटीवर घेऊन अखंड पळत राहा, थांबू नका. सतत सतत नवं शिकत राहा, संवाद करत राहा, माहिती शोधत राहा. नव्याचे नवेपण नऊ दिवसात संपवून काहीतरी दुसरं नवं शोधा, त्याच्या मागे पळत राहा. आत्ता आणि इथे असताना नंतर आणि तिथेही असा. टार्गेट कंप्लीट करा, परफॉर्मन्स अप्रायझल मिळवा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, धावत राहा. हे काय चाललंय आपलं? फास्ट. आपल्या आयुष्याला वेगाची आग लागलीये, जळत जळत आपली राख होतीये, याचं भान आपल्याला आहे का? हे असं आपलं का झालं असेल? हल्ली तुम्हाला सारखं अस्वस्थ, uneasy वाटतं ना? ते का, त्याची कारणं शोधून देणारा लेख हा लेख आणि असंच भन्नाट खूप काही वाचा एका लाख मोलाच्या संपन्न दिवाळी अंकात. अर्थातच लोकमत दीपोत्सव. तीन लाख प्रतींचा खप ओलांडणारा अंक नव्हे, उत्सव. लोकमत दीपोत्सव दिवाळी आधी सर्वत्र उपलब्ध. अधिक माहिती आणि ऑनलाईन खरेदीसाठी deepotsav dot lokmat dot com. WhatsApp संपर्क nine double one two zero five zero five double zero.